नमस्कार. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचा अमृत महोत्सव, वीस कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा रविवारी होणार. शहादा शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सव निमित्त वीस कोटीच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा येत्या रविवारी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. या भव्य कार्यक्रमासाठी शेतकरी, व्यापारी व मान्यवर नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी केले आहे. शहादा तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासाचा इतिहास अर्धशतकाहून अधिक जुना आहे. एकोणीसशे पन्नास साली सहकार आंदोलनाचे संस्थापक नेते डॉक्टर विश्राम हरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली समितीची स्थापना झाली. शेतकऱ्यांच्या आर्थिक हितासाठी स्वतंत्र व स्वायत्त समिती आज तालुक्याच्या प्रगतीचे मुख्य आधार बनली आहे. या अमृत महोत्सवानिमित्त समिती परिसरात मुख्य प्रवेशद्वार, रस्ते, विद्युतीकरण, व्यापारी गाडे, वाहनतळ आणि शेतकरी भवन अशी सुमारे वीस कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण होणार आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे असणार आहे. या प्रसंगी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार मंगेश चव्हाण चाळीसगाव, आमदार अनिल भाईदास पाटील अंमळनेर, आमदार राजेशदादा पाडवी शहादा तळोदा मतदारसंघ, आमदार राम भदाने धुळे ग्रामीण आणि जिल्ह्यातील प्रमुख नेते या कार्यक्रमाचे साक्षीदार असणार आहेत. सभापती अभिजित पाटील, उपसभापती भानुदास पाटील आणि संचालक संचालक मंडळाने या ऐतिहासिक सोहळ्यासाठी शेतकरी, व्यापारी आणि संबंधित नागरिकांना ऐतिहासिक सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती शहाद्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने विविध कामांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि भव्य असा शेतकरी मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि शेकडो शेतकऱ्यांच्या आणि मतदारांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. आमची विनंती आहे परिसरातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना की सुमारे वीस कोटींच्या या कामांच्या भूमिपूजन आणि लोकर लोकार्पणाचा जो कार्यक्रम आहे याच्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही करत आहोत. धन्यवाद.